मित्रांनो, जय सेवा. मी किशोर चौधरी आणि माझ्यासोबत असलेले आमरण उपोषणासाठी असलेले सचिनभाऊ सचाने, चंदूभाऊ कोरे. आदिवासी गोंडगोवारी जमातीचे आमरण उपोषणामध्ये आज आमचा तिसरा दिवस संपन्न होऊन राहिलेला आहे आणि आज बहुसंख्य लोक गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती या भंडारा या सर्कलमधून आलेले होतेच. तसेच आज देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्याशी सुद्धा फोनद्वारे चर्चा झालेली आहे. पण लोकांच्या माप कमी असल्यामुळे शासन आपल्याकडे दुर्लक्ष करू शकतं. मी किशोर चौधरी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यापैकी दोन मागण्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या. त्यापैकीच तिसरी जी मागणी आहे, गोंडगोवारी जमातीतील अर्जदारांची सांस्कृतिक व रूढी परंपरा ही माननीय सुप्रीम कोर्ट न्यायालयाच्या नमूद केलेल्या निकालाप्रमाणे परिच्छेद 83 वरून नमूद वर्णनानुसार गोंड गोवारी जमातीचे अर्जदारांच्या दाव्याच्या पुष्टार्थ 1950च्या पूर्वीचे पुरावे गोंड गोवारी, गोवारी, गोवारा, गवारा असे तरीही गोंड गोवारी जमातीचे जात प्रमाणपत्र प्रकरण स्वीकारण्यात यावे व माननीय सुप्रीम कोर्टाच्या सिव्हिल अपील नंबर 4096/2020 दिनांक 18 डिसेंबर 2020च्या निर्णयाच्या अधीन राहून संविधानिक व वैधानिक तरतुदीनुसार गोंडगोवारी जमातीचे संस्कृती व रूढी परंपराचे पालन करणाऱ्या अफर्ट अर्जदारांना गोंडगोवारी जातीचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यासंदर्भात आदेश व सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना, उपजिल्हाधिकारी कार्यालयांना, अधिकाऱ्यांना तात्काळ निर्गमित करण्यात यावे, ही आमची तिसरी मागणी आहे. आणि चौथी जी मागणी आहे ते मी उद्या परत तुमच्यासोबत लाईव्ह येऊन सांगणार आहोत. मित्रांनो, आपला समाज भरपूर मोठा आहे, खूप लोकसंख्येने आहे विदर्भामध्ये, पण या आपल्या समाजातील लोक समाजाप्रती प्रामाणिक नसल्याचं आम्हाला आता दिसून पडत आहे. आमच्यावर त्यांचा विश्वास आहे की नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आम्ही आमच्या परिवाराचा वर तुळशीपत्र ठेवून या इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. पण समाजाला जर न्याय नसन हवा तर मागण्या कशाला करता? पण आम्हाला आमच्या पोराबाळांसाठी न्याय हवा आहे आणि त्यासाठी जे तळागाळातील समाज बांधवांना तळमळ असेल की नाही, खरंच आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आपण निराश झालेलो आहे नक्की, पण निराश किती वर्ष, किती दिवस? शेवटपर्यंत लढणे हाच बाबासाहेबांचा निराधार राहिला आहे आणि मरेपर्यंत लढत राहण्याची भूमिका आपली जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. मित्रांनो, आपण मोठ्या संख्येने नागपूर 0 माईल या ठिकाणी संविधान चौकात पोहोचावं आणि या आमरण उपोषणाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करावे. धन्यवाद.